बाबू नाही इथं.
अगं बाबूची आठवण येते का नाही?
होती की.
कधी होती?
होती, रोज होती मला. तू मग तुम्ही बाबू आहे, मग मी गप्प बसते आपली.
कसा होता बाबू?
हा.
बाबू कसा आहे दिसायला?
बाबू आता तिची गोरा गोमाटा तुझ्यावानी.
होय.
पण आता आहे नुसता काटकोळा.
काटकुळा आहे होय.
हा.
जाड नाही का असा?
नाही, जाड नाही.
होय.
आता कोणा ठेव झालाय का काय?
कुठे गेलाय?
हा.
कुठे गेलाय?
पुण्याला गेलाय ना.
पुण्याला गेलाय होय.
हा.
गणपतीची तयारी झाली?
हा.
तयारी झाली का?
हा, गणपती बाबू घेऊन येतोय.
हा, मी पण येतो बाबू बरोबर.
हा.
मी पण बाबू बरोबर येतो.
स्टँडला आलाय का?
हा, आलाय.
जाय मग, कशा वाढतो?
टू व्हीलर वर.
गाडी?
हा.
दोन टाकी.
दोन चाकीवर.
ये लवकर ये.
हा, येतो लवकर. जाऊ का?
कसा हेअरकट करायचा तुझा?
थोडं आहे ना, बारीकच करायची, म्हणजे लय पण नको मोठी.
मध्ये आलाय तर
मित्रांनो, केस कापलेली आहेत आणि आज गणपती बाप्पाचं आगमन आहे, तर आजीसमोर आपण गणपती बाप्पाला घेऊन जाणार आहे. फक्त आता आजी वळखते का नाही एवढं बघायचं आहे आपल्याला, कारण येताना मला म्हणली होती बाबू येणार आहे का गणपती घेऊन. आता मलाच केस कापून बाबू म्हणून घरी यायची वेळ आलेली. हेअरकट कसा वाटतोय ते पण सांगा मित्रांनो. फक्त गणपती बाप्पा आजीने ओळखू दे मला, म्हणजे झालं. बरा झालाय मस्त. चला, धन्यवाद मित्रा. खरं तर महत्त्वाचं काम पूर्ण झालेलं आहे, कटिंग केलेली आहे. आता तरी निदान मी आजीला तिचा लाडका बाबू वाटणार आहे. कटिंग करून येत असताना माझ्या लाडक्या दोन भाच्यांना मी घेऊन आलो आहे. म्हणलं चला गणपती बाप्पांना घेऊन येऊ. त्या पण निघाल्या तशाच एकदम तयार होऊन. त्यातली एक बुळकी आहे बरं का पुढं बसलेली, तिनेच माझा सगळा व्हिडिओ शूट केला आहे. तिला खरं तर मोदक खायला चल म्हणून घेऊन आलेलो आहे आणि तेवढ्यासाठीच खास ती माझ्याबरोबर आली आणि तिला लय काम लावलं आहे मी मोठं व्हिडिओ शूट करायचं. त्यानंतर आपण गणपती बाप्पा घ्यायला आलो, तिथं व्यवस्थित पूजा केली गणपती बाप्पांची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सगळ्यात मोठा आनंद तवा झाला जेव्हा ही ताई मला म्हणली तुमचे व्हिडिओ आमच्या घरातले सगळे बघतात आणि मी पण बघते. त्यानंतर आम्ही थेट पोचलो घरी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. घरी पोचताच आईसाहेबांनी गणपती बाप्पांचं स्वागत केलं आणि ऑप्शन करून आम्हाला आतमध्ये येऊ दिलं. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण विराजमान केलं आणि त्याचबरोबर दर्शन घेऊन पहिलं म्हणलं आजीला सांगावं तिचा लाडका बाबू आलाय.
हा यो होय.
हा कोण आहे? हा.
माझा नातू आहे.
आहे का?
ही लेक आहे, तिचा लेक हा.
हा.
मग होय रे बाबू नाही बाई तू हाय ना?
मग कोण आहे मग?
हा.
कोण आहे मग?
बाबूच आहे ना?
बाबूचे.
बघ बर, नाही बाई बाबू.
आहे.
आहे की. अगं बाबूच आहे तो, आहे बाबू.
बाबूचे. गाल कोण धरतो?
बाबा गाल धरतो.
हा.
आता हाणतो.
हाणतो?
ते बाबूच आहे.
कधी आणलं तुला?
हा?
कुठं आणलेलं?
हाणलं म्हणजे कसं असं.
हा, असं करतो.
त्यो.
असं असं करतो.
हा गास.
हम्म.
त्याला दृष्ट होती.
होय.
मग तू उकालतो.
होय.
नको त्या ग.
आता झाली महत्वाची वेळ म्हणजेच बाप्पांची आरती. ती आजी आणि मी सोबत केली बरं का.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
कल्याण होते बाबाच. बायको मिळू दे चांगली.
झालं झालं, तुला आलं डोक्यात आलं म्हणजे बाबूचं लग्न आहे म्हणजे अजून.
आजीचं हे बोलणं ऐकून कुठंतरी मन हलकं झाल्यासारखं वाटलं. त्यानंतर बाप्पांना त्यांचा आवडता मोदक दाखवला आणि आजीला पण दिला मोदक.
पोरीला दे.
आणि तिची गाई बघा, आधी पुरींना दे.
पोरीला दे.
तर का पुरी?
ते केस बारीक केली की.
फार बारीक केली ना?
केस.
माझी चांगली आहेत का? कसा दिसतोय आता?
हा, चांगला दिसतोय.
चिकना दिसतोय का?
घातल्या चिकना.
अयो, आता रोज टू पीस घालतो.
हा, आणि ही वडलं नाम बघा ग.
हिचं धरू का असं घाल? मिसरी कधी लावली?
कवा लावली आज दुपारी.
होय, खोट.
खोटं नाही बोलत, दुपारीच लावली इथं बसली तेव्हा.
हा ना? बाप्पा कसा दिसतोय बाप्पा आपला?
चांगला दिसतोय.
हा ना, आता मला विसरू नको.
हा.
विसरू नको मला आता.
कशाला विचारते?
तू म्हणते बाबू कुठे गेला?
मी वय?
मग?
तूच बाबू हे ना.
मग मलाच विचारते बाबू कुठे गेलाय, असं का करती? गेलंय ना पार पार गेलंय. कस काय?
काय झाले?
कस काय गेलंय?
आता वयाच्या मानाने वयाच, माझं 80 वर्षाच वय झालंय.
नाही, 50.